नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी व्हेज बिर्याणी बनवते. त्याच्यासाठी हे फ्लावर, हे बीन्स, बटाटे आणि शिमला मिरची, तोंडली, वाटाणे, पेस्ट, तेजपान, दालचिनी, शहाजिरे, लवंग, मिरे. कांदा मी तळायला ठेवला होता, कांदा झाला आता करून. आता मी पाणी पण अंदन करायला ठेवले. आता बासमती तांदळाचा मी भात करणार आहे. इंडिया गेट बासमती तांदूळ. मी दही घालते याच्यामध्ये, दही घातलं. आता मिरची घालते याच्यामध्ये, मिरची पावडर 1 चमचा, मिरची पावडर पाव चमचा, हळद, जिरा पावडर, हिंग. तर हे मी सगळं हाताने एकत्र करते, सगळं एकत्र करते. हे बघ, घातली ही सगळं असं मसाला एकत्र एक जीव झाला पाहिजे. आणि मग नंतर आता बघू, आता मी ना हे तांदूळ घालते त्याच्यामध्ये. उकळी आली, भिजत घातले होते तांदूळ, जास्त वेळ नाही घातले, 15 मिनिटच घातले, 10. भाज्या हे भाज्या थोडा शिजू द्यायच्या. आता भाज्या टाकल्या, आता मीठ घालते याच्यामध्ये, मीठ राहिलं आता टाकलं. आता भाज्या शिजल्या पाहिजे थोड्या. हे भात शिजतोय आता. आता मी काढून घेते, झाला वाटतं. मीठ घालते याच्यामध्ये. आता हा भात आहे ना 80% शिजला. हे बघ, आता मी काढून घेते. बघ, शिजला अर्धवट, थोडासा कच्चा आहे बस. आता मी ना याच्यावर भात घालते. याच्यावरच असे थोडी भाजी काढून घेऊ का त्याच्यामध्ये थोडे हळू. आता हे बघ, असे थर लावले मी.
थोडा कांदा हाताने टाकला असतो, पण ते ना हात जास्त तेलकट झालाय तो, त्यामुळे. मी आता ना हे भात असं घालते पूर्ण. आता ते साजूक तूप घालते थोडं थोडं तूप घातलं. आता ना मी थोडं एक अर्धा लिंबू आहे ना पिळते याच्यावर थोडं. पूर्ण लिंबू मी अर्धा लिंबू पिळला. आता थोडं ना झाकून ठेवते. आता 10 मिनिट, 5 मिनटं ठेवते. आता आलं हे बघा, खूप छान बिर्याणी झाली. आता मी गॅस बंद करते. झाली माझी व्हेज बिर्याणी बनवून. बघा, सगळ्या भाज्या टाकल्या मी, फ्लावर, बटाटा, वाटाणे, परत शिमला मिरची, तोंडली, गाजर, बीन्स म्हणजे घेवडा, ते कांदा तळून घेतला, कांदा टाकला, परत मसाले भरपूर टाकले, गरम मसाला, खडा मसाला, बिर्याणी मसाला असे टाकून, पण थोडे थोडे टाकले, असे जास्त प्रमाणात नाही टाकले आणि तशी बनवली. आमच्या मुलांना अशीच आवडते ही व्हेज बिर्याणी. मी बनवली, माझ्यासारखी करून बघा आणि खूप छान लागते खायला, खूप छान लागते, अप्रतिम लागते. मुलं मागून मागून खातात. मी नेहमी बनवते. वेळ लागतो याला थोडा, पण खूप छान लागते ही बिर्याणी करायला. बिर्याणी आवडते मुलांना खूप. अशी माझ्यासारखी बिर्याणी बघून करून बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा मला. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.